नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर स्वरूपात. समाजवादी पार्टीने शहरात पुन्हा एकदा आपले बस्तान बांधणे सुरू केले आहे. नुकतीच एक बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. औरंगाबादमध्ये या पक्षाचे काही नगरसेवक निवडून येत असत, पण नंतर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अबू आसिम आझमी यांनी शहराकडे लक्ष देणं कमी केलं. परंतु लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षाने आळं झटकून आता पुन्हा कामाला सुरुवात केलेली असल्याचं दिसत आहे.
महाराष्ट्र पातळीवर मुंबईला आम्ही सर्वप्रथम चिंतन बैठक घेतली. त्याला 200 कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचं आम्ही चिंतन केलं की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे आपल्याला पुढे जावं लागेल, आपल्यामध्ये काय कमी आहेत, आपल्यामध्ये काही स्वॉट अनालिसिस म्हणतात, आपल्याकडे स्ट्रेंथ काय आहे, विकनेसेस काय आहे आणि संधी किती आहे, याच्यावरचं आम्ही त्या ठिकाणी चिंतन केलं. त्याच्यानंतर आम्ही सर्व समाजवादी लोकांची महाराष्ट्रामधली जी मंडळी आहे, त्याच्यामध्ये औरंगाबादचे सुभाष लोमटे असतील, कुमार सप्तर्षी असतील आणि बाकीची काही मंडळी निशा शिवकर वगैरे, वर्षा देशपांडे यांना आम्ही पुण्याला बोलावलं. त्यांच्याबरोबर आम्ही बैठका घेतल्या, त्याच्याबरोबर आम्ही चिंतन केलं आणि हा विचार जो हा समाजवादी विचार आहे, हा महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे आपल्याला पुढे नेता येईल याचं विचारमंथन करून आम्ही असं ठरवलं की जशा आपली महाराष्ट्र पातळीवर
काय उद्या <clears throat> 22 तारखेला अयोध्येला प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम पूर्णतः भारतीय जनता पार्टीने राजकीय हेतू समोर ठेवून आयोजित केलेला आहे. राम हा सर्व जगाचा जगदविजेता आहे. रामचे भक्त आम्ही आहोत. राम मंदिराकडे आम्हीही नंतर जाणार आहोत. उद्या त्यांनी फक्त पक्षाचा मेळावा आणि लोकसभेच्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घडवून आणलेला उद्याचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळं उद्याच जावा असा काही आमचा नियम नाही. उद्यानंतर सर्वजण, सर्व म्हणजे समाजवादी पार्टीचे सर्व नेते मंडळी किंवा सर्व कार्यकर्ते किंवा सर्व भक्त मंडळ अयोध्येला जाणार आहे. अयोध्येला रामलल्लाचं आम्ही दर्शन घेणार आहे आणि रामाच्या नावावर या सरकारने जो बाजार मांडलेला आहे तो बंद करा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
राजकीय व्यापार.
आणि त्याचा ह्या भारतीय जनता पार्टीला आगामी लोकसभेमध्ये कसल्याही प्रकारचा उपयोग होणार नाही असं मी स्पष्टपणानं समाजवादी पार्टीच्या वतीनं सांगतो. कारण हे असे कार्यक्रम आयोजित करून महागाई कमी होणार नाही, बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळणार नाही किंवा अल्पसंख्याकांवर होणारे अन्याय थांबणार नाहीत किंवा शेतकऱ्याचे प्रश्न.
और बात जी। समाजवादी पार्टी अपने एम्स एंड ऑब्जेक्ट से कभी नहीं भटकती। ये कांग्रेस को आईना दिखाकर ही हम काम कर सकते हैं, नहीं समझे? इस वक्त हाँ ठीक है ना, नहीं बिल्कुल। इस वक्त जो है देश के अंदर सांप्रदायिक शक्तियाँ पावर में ना आए, इसकी वजह से हम लोग मजबूरी में कांग्रेस को साथ देते, हमारी पार्टी को छोटी कर देते। इसलिए हम तो मानते हैं ना कि कांग्रेस, मैंने आपको क्या बोला कि वो कम करती थी, ये ज़्यादा करती, फर्क इतना ही हुआ। अब अगर हालात से सुधर कर कुछ हमारे सजेशन पे चले तो ठीक है, वरना फिर वही होता है उनका जो मध्य प्रदेश में हाल हुआ। मध्य प्रदेश में हमारे दो एमएलए थे, ऑलरेडी सिटिंग एमएलए थे, हमारी बातचीत उनकी 4 सीट पर हो रही थी और कमलनाथ बोलते कि कौन अखिलेश और वखिलेश।
तो वही सवाल हमने उठाए थे कि आपके असेंबली इलेक्शन में जो अलायंस होना चाहिए था नहीं हुआ, उसकी वजह से खमियाजा।
मैं एक बात बता रहा हूँ, इसकी जवाबदारी हम पर नहीं, कांग्रेस पर है। जो बड़ा भाई बनने की कोशिश करता है उसको बहुत सारी कुर्बानी देना पड़ता है।
लोकसभा इंतखाबात में आप लोगों का सीटों पर जो है तो टाई अप हो गया है या जो तो मतभेद?
इसके लिए अभी हमारी ये सब कोर कमेटी है, हम लोग बॉम्बे में बैठेंगे, हम लोग डिस्कस करेंगे और कोर कमेटी हमारे भाई और वाड़े साहब मिलकर जो फैसला इस बारे में करेंगे वो हमको मान्य है।